हा आहे एक किलो पोहे, थोडेसे याच्यामध्ये आहेत अजून. आणि सोबत घेतले खोबरं, सुकं खोबरं, तीळ, बडीशोप, फुटाणे म्हणजेच डाळवं, कढीपत्ता, आमचूर पावडर, जिरा धना पावडर आहे, शेंगदाणे, मिरच्या आणि हा मॅगी मसाला आहे, राई, थोडंसं सुकं खोबरं, जिरे, पोहे, पातळ पोहे ते, आणि हे सुद्धा पातळ पोहे, हे एक किलो टोटल एक किलो पोहे आणि बाकी काय मसाले लागतील ते. तर आता मी कढई घेतली मोठी आणि आता सुरुवातीला थोडे थोडे पोहे घेऊन मी भाजणार आहे. हे पोहे असे मी घेतलेत कढईमध्ये, थोडे थोडे घ्यायचे, त्यात मीठ पण थोडं स्प्रिंकल केलं. ते असे हाताने म्हणजे उचलून असे परतून घ्यायचे. त्यात चमचा टाकला तर ते तुटतात आणि मग अजून मग ते बुगा झाल्यासारखं होतं. मग हे असं हलकं हलकं असं थोडं त्याला परतून घ्यायचं, थोडं हातानेच असं हलवून घ्यायचं. त्याचं असं बारीक असं हात असं तुटल्या, हातावर असं तुटल्यासारखं झालं ना, क्रिस्पी झाल्यासारखं, म्हणजे आपले परतून झालेले आहेत चांगले पोहे. असं करून मी सगळे थोडे थोडे करून परतून घेते आधी. बघा असं बारीक होतं आहे ना, चांगलं परतून घेते आणि असे पसरून ठेवते. मग नंतर ते पेपरवर घेऊन सगळं मसाले बिसाले घालून ते मिक्स करते. ते अशा प्रकारे मी हे सगळे पोहे आता परतून घेतले. आता मी तेल घेतलं आहे. पोहे आपले परतून झालेले आहेत. बघा, तर आता तेल घेतलं आहे कढईमध्ये, साधारण तीन साडेतीन पळ्या तेल आहे. त्यामध्ये आधी सुरुवातीला मी शेंगदाणे टाकते. एक वाटीभर शेंगदाणे घेतले. ज्यांना आवडतं त्यांनी टाकावे, ज्यांना नाही आवडत त्यांनी नाही टाकले तरी चालते. तुम्हाला हवं त्याच्यामध्ये तुम्ही कुरमुरे पण घालू शकता, पण आम्हाला आवडत नाही, आम्हाला फक्त पोह्याचा चिवडा आवडतो. आणि याच्यातच हळद मी घातलेली आहे. त्याच्याने काय होतं माहिती आहे, पोह्याला कलर पण छान येतो.
आणि त्याला पण हळद लागल्या जाते. तर शेंगदाणे थोडे थोडेसे कलर चेंज होत तर भाजून घ्यायचे, जास्त पण आपल्याला भाजायचे नाही, नाही तर जळून जाते. आणि जेवढं पण मी साहित्य आता हे तेलामध्ये तळून घेते ना, ते पटकन ते त्या सारणावरतीच टाकणार, डायरेक्ट करून पोह्यांवरतीच टाकणार आहे. आता हे काढून घेते आणि पोह्यांवरच टाकते, म्हणजे ते मिक्स करायला व्यवस्थित होतं. तर आता हे टाकलेत. आता मी याच्यामध्ये खोबरं भाजून घेते पटकन. खोबऱ्याला लगेच काढायचं असतं, नाही तर ते काळं होऊन जातं. थोडासा त्याचा कलर चेंज झाला की काढून घ्यायचं लगेच. हे सुद्धा टाकले भाजून. आता आता डाळवं काढून घेते आणि कढीपत्ताही काढला आणि मिरच्या टाकल्या. मिरच्या कसं माहिती आहे, तेलामध्ये अशा कुरकुरीत झाल्या पाहिजे, म्हणजे असं उचलून खाली टाकलं ना तर त्याचा आवाज आला पाहिजे त्याचा, कारण त्यातला मग जो पाण्याचा अंश असतो तो निघून जातो आणि आपला चिवडा जास्त दिवस टिकतो. तर त्या मिरच्या पण झालेल्या आहेत, त्यासुद्धा मी त्याच्यावरती टाकून घेते. कढीपत्तासुद्धा याच पद्धतीने कुरकुरीत करून घेते आणि मग टाकलेला आहे. आता मिरच्या टाकून घेते. आता मिरच्या टाकून घेतल्या आहेत. थोडासा लसूण मी आहे ना बारीक करून तो सुद्धा असा लालसर करून तो टाकते. मला आवडतो लसूण चिवड्यामध्ये. आता हे लसूण वगैरे सगळं झालेलं आहे. आता आपल्याला फोडणीची तयारी करायची, त्याआधी हे थोडं व्यवस्थित हलवून घेते. तर आता फोडणीसाठी बघूया आपण. पहिला मी सुरुवातीला राई टाकलेली आहे. आता बडीशोप आणि तीळसुद्धा घालते. चांगलं हलवून घ्यायचं ते, खमंग फोडणी बसली पाहिजे ते. आता यातच हळद घालते रंगासाठी.
आता हे सगळं फोडणी दिलेले सगळं मी स तेल त्याच्यावर टाकले. आता याच्यातच आमचूर पावडर टाकायचे आणि हे जिऱ्याची पूड आहे. जिऱ्याची पूड पण छान लागते वरून, त्यामुळे मी घालते. त्यात पिठी साखर घातली आणि एक मॅगी मसाल्याचं पॅकेट आणि मीठ घातलं आणि व्यवस्थित सगळं हलवून घेतलं बघा, पेपरवर घेऊन खाली अंथरून. मी त्या टोपातच करणार होते पण ते पूर्ण पॅक झालं होतं, त्यामुळे मी असंच किचन किचनच्या प्लॅटफॉर्मवरती स्वच्छ पुसून घेतलं होतं मी आधी. तिथे पेपर.